Hey hi, welcome back to my channel. मी विशाखा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मी आले आहे हळदीला. मी दोन मिनी व्लॉगमध्ये टाकलेलंच आहे आणि तुम्ही, I hope तुम्ही बघितलंच असणार. तर मी इथे सिंपल असा लुक केलेला आहे फक्त, कारण एवढा प्रवास करून गेले आणि उलटी वगैरे झाली, त्याच्यामध्ये माझी खूप तब्येत खराब झाली. तर मी सिंपल लुक केलेला आणि इथे तुम्हाला जे दिसते आहे ते तुम्ही बघू शकता, कारण मी इथे आले आहे म्हणजे हे गाव कुठलं आहे?
पालघरमध्ये वाडा हा तालुका आहे,
त्यामध्ये एक गाव आहे. त्या गावामध्ये माझ्या पतिदेवच्या मित्राची हळद होती आणि लग्न होतं. हे दोन्ही अटेंड करायसाठी आम्ही तिथे गेलेलो आणि हे सगळं जे नवीन रीती मला बघायला मिळाल्या इथे आणि नवीन परंपरा जे काही असते रिच्युअल्स, ते इथे मला बघायला भेटले. आणि हे खरंच विदर्भामध्ये मी हे कधीच बघितलं नाही, फर्स्ट टाइमच बघितलं. पण खरंच खूप छान वाटलं की काहीतरी नवीन बघायला भेटलं घरी राहण्यापेक्षा. आणि खरंच आम्ही लग्न आणि हळद खूप एन्जॉय केली आणि बाकीचे रिच्युअल्स तुम्ही बघून घ्या.
हो, लवकर, पाय दुखलं माझं.
बस, बस. चल बस लवकर.
हा, तिथं जाय. हे टाक सगळे, हे टाक.
हे काय पद्धत आहे मला माहिती नाही. जर कोणाला माहिती असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. तिथे मी कुणाला विचारू शकले नाही की नेमका हा प्रकार काय आहे, पण जर तुम्हाला माहिती असेल तर मला प्लीज सांगा.
असं असं तोडून दे. ए, नाही रे, तुम्ही कोणी चिटिंग केली. अरे मावशीसनी.
ओय, ओय, सुश्या, प्रत्येकाला एक एक वाट.
आणि त्यांच्या घरी एवढे सारे चिकूचे झाडं आणि चिकू अक्षरशः तिथे लागलेले आणि कैरी पण खूप होते. असं वाटत होतं की तोडून तोडून सगळं बॅगमध्ये भरावं, पण म्हटलं नको, एवढ्या लांब नाही, लग्नाला आलो आहे आणि कुठं काय तोडत बसायचं म्हटलं. आणि केळी पण लागली होती, तर मला तर घ्यायची इच्छा होती पेरू वगैरे, पण श्री बोलले की नको, जाऊ दे, नंतर घेऊया आपण बाजारामधनं, इथून नको. आणि आता लग्नाला जायचं, परत इथून कुठे घेऊन जाणार, म्हणून मग ते राहूनच गेलं. पण मी खरंच असं डोळे भरून बघितलं कैरींना. बघा ना किती छान आहे ना. आणि एवढं म्हणजे माझ्या हाताशी असे येत होते, असं एकदम खाली खाली लागलेले, असं लोटून पडलेलं कैरीचं झाड आहे ते. आणि मी श्रीला बोलले, पण श्रीने काय ऐकलंच नाही. परत इकडे पण एक झाड होतं, मनसोक्त भरून बघितलं, असं वाटत होतं की घेऊनच यावं, पण मला काही घेऊन येता आलं नाही. आणि नंतर हे सगळं झाल्यानंतर आम्ही लग्नाला निघालो. आणि लग्न होतं जोगेश्वरीला, तर त्यांनी बस वगैरे अरेंज केल्या होत्या आणि अरेंजमेंट खरंच खूप छान होती. आणि मग बसनी आम्ही निघालो, तर खरंच खूप वेळ लागला, मला वाटतं जायला 3 एक तास लागलं असेल. पण ते सिटी पडली आणि ते एकदम एन्जॉय करत आणि मस्त बसमध्ये गाणे वगैरे वाजत होते, सगळेजण गप्पा गोष्टी चाललेल्या. आणि ते असतं ना की सगळेजण असलं की थकवा पण आपल्याला येत नाही आणि आपण खरंच खूप एन्जॉय करत असतो. आणि खरंच मी खूप एन्जॉय केलं आणि थकवा पण जाणवत नव्हता. आणि नंतर सगळं आणि जसं मी नेहमी म्हणत असते तसं एन्जॉय करणं हे फक्त आपल्या हातामध्ये आहे, दुसरं कोणी आपल्याला म्हणजे खुश ठेवू शकत नाही, ते तुमच्याच हातामध्ये आहे. तुम्ही कसं कुठं जाऊन स्वतःचं मन कसं प्रसन्न ठेवता ते तुमच्याच हातामध्ये आहे. आणि नंतर हा सगळा प्रवास झाला आणि आम्ही पोहोचलो हॉलमध्ये जिथे लग्न होतं तिथे. आणि अरेंजमेंट खूप छान होती, हॉल पण छान होता आणि सगळं व्यवस्थित होतं सगळं. आणि तिथे गेल्या गेल्या म्हणजे जे अक्षदा असतात ते वगैरे अक्षदा असतात त्या आम्हाला दिल्या तिथे. आणि नंतर मग आधी नवरदेव येऊन होते तिथे, म्हणजे ते दादा आणि नंतर नवरी. आणि ही जी इथे प्रथा आहे की आधी नवरदेव असतो, नंतर एक मंगलाष्टक होत असते आणि नंतर मग एक मंगलाष्टक झालं की नवरी येते, हे जरा मला नवलच वाटलं. आमच्याकडे कसं असतं, आमच्याकडे वेगळी पद्धत असते आणि ही एक वेगळी पद्धत. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगाल का की हे कुठल्या प्रकारचं लग्न आहे, कारण तिथे मी कुणाला विचारू शकले नाही. तर तुम्ही प्लीज मला सांगा आणि तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का ते सुद्धा सांगा. नंतर मग नवरी आली आणि नंतर बाकीचे जे चार होते मंगलाष्टक ते झाले सगळे. आणि नंतर तिथे आम्हाला खायला ते टिक्की होतं, काय म्हणतात माहिती नाही, म्हणजे टिक्कीच आलू आणि सॉरी बटाटे आणि पालकची, ते खाल्लं. नंतर आईस्क्रीम होतं. नंतर आम्ही ते सगळं जेवण वगैरे केलं. जेवणामध्ये चिकन होतं, व्हेज पण होतं, नॉनव्हेज पण होतं. नंतर आलो, मेट्रो पकडली आणि नंतर मग आम्ही आमच्या घरी यायचा परतीचा प्रवास आमचा चालू झाला. नंतर प्रवास करताना पण काही एवढा त्रास झाला नाही. मेट्रोमध्येच यायचं होतं घाटकोपरपर्यंत. तिथून जो आहे लोकलचा होता, तिथंच थोडंसं म्हणजे त्रास होतो. तर आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर बाय, टेक केअर फ्रेंड्स.